नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
आज दिनांक 2 जानेवारी 2024ला तळोधी येथे केंद्र सरकारने घेतलेले नवीन विधेयकनुसार अपघातातील वाहन चालक वाहन सोडून पळून गेल्यास वाहन चालकास 10 लाख रुपये दंड आणि 10 वर्षांची शिक्षा नवीन कायद्यात केली आहे. तरी साधारण कुटुंबातील ड्रायव्हरला 10 लाख रुपये दंड तसंच 10 वर्षाची शिक्षा परवडणारी नाहीये, तर या कायद्यात दुरुस्ती करावी. ड्रायव्हर संघटना तळोधीच्या वतीने महाराष्ट्र विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना निवेदन देण्यात आलंय. वडेट्टीवार म्हणालेत की 70 वर्ष काँग्रेसची सत्ता असताना असे कायदे आणले नाही. हे असे कायदे रद्द करण्यास आम्ही बीजेपी सरकारला धारेवर धरू. आपल्याला गालबोट लागेल असे आपण कायदे हातात घेऊ नये असं आश्वासन दिलेलं आहे. आमचा ड्रायव्हर संघटनेला पाठिंबा असल्याचं देखील यावेळी वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
आजच आता काँग्रेसच्या ट्रान्सपोर्ट युनियन, काँग्रेसची विंग आहे ट्रान्सपोर्ट, त्याची बैठक आता सुरू झाली आहे. आमची बैठक परवाला मुंबईमध्ये आहे. त्यांचं आंदोलन जे चालू झालं आहे ते सुरू ठेवा, कारण हा हिट अँड रनचा कायदा भयंकर मोठ्या संकट उभं करणार आहे. आणि जसा काळे कायदे होते ना शेतकऱ्यांचे, त्यापेक्षा भयानक आहे. 10 वर्षाची सजा, 7 लाख रुपयाचा दंड, म्हणजे ड्रायव्हर आणि त्यांचं कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त होईल. हे सगळे बदमाशीचे लक्षण आहे. ते सगळे केंद्र सरकारला सामान्य माणसाला उद्ध्वस्त करायचं आहे आणि म्हणून हे सगळे कायदे आणले आहेत. तुमची लढाई तेव्हा हे मागे घ्यावंच लागेल. तुम्हाला सांगतो, आम्ही सगळे तुमच्या पाठीमागे आहोत आणि उद्याला परवाची बैठक आमची मुंबईत आहे, दिल्लीत बैठक सुरू झाली आहे, सगळीकडेही काम सुरू झालेलं आहे. फक्त थोडासा कायदा म्हणजे कुठली याला गालबोट न लागता हे आंदोलन सुरू ठेवा. ज्यावेळेस तीव्र स्वरूप करायचं आहे त्यावेळेस मग आपण शेवटच्या याच्यामध्ये तीव्र स्वरूप करू. रद्द नाही झाला तर मग मुश्किलच आहे बाबा, हे तुम्हाला सांगतो. ते बदलल्याशिवाय नाहीतर काही करा नाही. आणि ते बदल खालून पासून न्यावं लागते, वरून उपयोग नाही. सफा मुळासकटच साफ करत नाही लागणार, ते जिरेल की म्हणजे ते वर्ष 70 वर्ष काँग्रेस असा कायदा आणू शकली नाही आणि असे कायदे आणतात, तर तुम्हाला फार गंभीर्याने घ्यावं लागेल. मी तुम्हाला पाठिंबा दर्शवतो आहे, तुमच्या पाठीमागे आम्ही आहोत. जोपर्यंत हा कायदा रद्द होणार नाही तोपर्यंत आपण लढू.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.